एक मोठा सीन झालाय, ज्या बॅगेत आमचे 15,000 रुपये अटकले. त्यांनी मारला, ए घे चल, ए माया उठ, साफ करते ना तो. हा ही घे पिशवी घे वर. नाही डबा वर, पिशवी डबा वर. आपली गर्दी बघा मित्रांनो, फुल. ही कायच नाही, ही सगळी बाहेर आहे, घाटावर गर्दी. इन बनारस टेम्पल अयोध्या बघू शकता तुम्ही. नमस्कार मित्रांनो, मी करण म्हात्रे पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मागचे ब्लॉग तुम्ही बघत आला असाल तर आज आमचा हा चौथा ब्लॉग असणार आहे. तर काल आम्ही काशी विश्वनाथ च्या दर्शनाला गेलो होतो, पण लाईन होती त्याच्यामुळे आम्हाला दर्शन करता नाही आलं. तर आज सकाळी लवकर उठून आम्हाला जायचं होतं, पण विषय असा झाला तिथे गरम पाणी येत नव्हतं, त्याच्यामुळे कोण काय उठलं नाही लवकर आंघोळी करायला. तर आता जवळजवळ वाजलेत 8. दर्शनासाठी किती वेळ होईल आम्हाला माहिती नाही, पण आम्ही आज चाललो दर्शनासाठी. तर तिथे मोबाईल वगैरे काही घेऊन जाण्याची परमिशन नाही, त्याच्यामुळे मला तुम्हाला दाखवता येणार नाही. पण पुढचा जो काही सीन असेल, म्हणजे पुढे नंतर आम्ही कुठे जाऊ, तो तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल. तर व्हिडिओ कंटिन्यू नक्कीच पहा. येऊन निघालो आम्ही, एक मोठा सीन झाला आहे. ज्या बॅगेत आमचे 15,000 रुपये अटकले, त्या बॅगेला लॉक बसलाय. हा बघा, हा लॉक बसलाय. आता आम्हाला गंभीर टेन्शन आलं, हे पैसे काढायचे कसे?
आता एक्सोप्लेटनी कापायला लागेल, बाकी काय नाही. खतम.
युट्यूबला तर माझं तर मला एक सांगतो तुला 15 रुपये ओली त्याच्यात काप तू.
अरे काय कोण पलत इथना लोका करून काय बोलशील ह्याला?
सांगतोय काय बाई ना, मी लॉक कारला हो, तुला कॅरीची जास्त रोज येऊ लॉक कशाला लावलाच बोलतो बॅगीला, तो साधा लॉक लावून. हो बघा आता कसा कारता बघा.
कपडे घालतं घातलं दाखवते पण युट्यूबर बघ.
जरा असं रे म्हणे मेहनती जोरावर काहीतरी टेस्टर घुसून बंड्या यांनी आयडिया दिली आणि लॉक तोडलेला आहे. फायनली आमचे 15,000 बाहेर निघालेत. तर आता आम्हाला टेन्शन नाही, आमचे पैसे बाहेर निघालेले आहेत. चला तर जातो दर्शन करण्यासाठी. काय टॅलेंट लावले रे बंड्या. तुम्ही विचार करता एवढे पण नालायक नाही आम्ही. आम्ही हेल्प पण करतो. रूम आम्ही घाण केली पण साफ करतोय बघा. गण्या काहीतरी बोल, जायला साफ बीफ करते काय, त्याला पैसे देऊन टाक 100 रुपये. चल त्यांनी मारला, ए घे चल, ए माया उठ, साफ करते ना तो.
यांनीच घाण केले जाऊन.
हा बघ, ही घे पिशवी घे वर. नाही डबा वर, पिशवी डबा वर, वर चल. नाही काय नाही भरलाय, हे वर चली पिशवीवर. साफसफाई झालोय लंडू.
चलो बनारस बनारस बोलता
काय वगैरे पिऊन आम्ही चाललोय मंदिरामध्ये दर्शनासाठी. तर मोबाईल वगैरे रूममध्ये ठेवणार होतो, पण हे बोलले नका सोबत घेऊ, कुठेतरी लॉकर घेऊन तिथून वर प्रसाद वगैरे घेऊ काहीतरी आणि तिथे मोबाईल लॉकरला ठेवू म्हणून. चला तर चाललोय खरे, बघूया दर्शनासाठी किती लाईन आहे ते. दर्शन तर करायचं आहे म्हटलं म्हणजे चालतं. आता इथून जवळजवळ काहीतरी 1200 का 1300 किलोमीटर, 1200 का 1300 मीटर लांब आहे सॉरी. तर कंटिन्यू व्हा या व्हिडिओसोबत. दर्शन तर तुम्हाला दाखवता येणार नाही, कारण मोबाईल तर अलाउडच नाही तिथे.
तर एक दुकानवाले दादा आम्हाला भेटले होते, त्यांनी फक्त आमच्याकडून काहीसे पैसे चार्ज केले. आता प्राईज मी सांगत नाही, पण ते पैसे चार्ज करून ते आम्हाला बोलले एक तास जास्त येईल, पण एक तास पण नाही लागला आम्हाला, 50 मिनिटं लागली फक्त दर्शन भेटण्यासाठी. त्याच्यानंतर आम्ही मंदिराच्या बाहेर बसलो आणि बघू शकता तुम्ही,
5 तास लागला यारा इसको मेहनत वाटायला नको.
हे बघा, हा बघा तुम्ही आपल्या मंदिराचा कलर बघू शकता, ते समोरून खूपच भारी दिसतोय ते. तर दर्शन घेऊन आम्ही आता निघालो बाहेर. आता जातो जरा मार्केटमध्ये आणि काही जर स्पॉट असतील ते सुद्धा तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये आम्ही जर बघितले तर तुम्हाला सुद्धा बघायला मिळणारच आहे. आपली गर्दी बघा मित्रांनो, फुल, ही कायच नाही, ही सगळी बाहेर आहे घाटावर गर्दी. तर तुम्ही आता बघू शकता दशाश्वमेध घाट. तर इथला इतिहास असा आहे की 10 घोड्यांचं बलिदान दिले होते इथे. आणि बाकी जो काही त्याच्याबद्दलचा पूर्ण जो इतिहास आहे तो मी या व्हिडिओमध्ये पुढे एक क्लिप टाकतो, तिथे पूर्ण लिहिलेलं आहे, ते वाचा. आणि आपले समोर महादेव पण आहेत, बघू शकता 10 घोड्यांचं बलिदान दिलं होतं ते. अश्वमेध घाटावरचा जो इतिहास आहे तो या तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता. तर व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला वाचायला मिळेल काय इतिहास आहे तो बघा. वाराणसी घाट का नक्षा बघा. मार्केटमधून आलो आम्ही आता, थोडीफार शॉपिंग केली आणि एका ठिकाणी जेवायला बसलोय. आता आम्ही जेवण करतो आणि परत मार्केटमध्ये जातो, कोणाला काय घ्यायचं असेल तर. आणि बघतो आजूबाजूला काय फिरण्यासारखं असेल तर तिथून फिरून घेऊ. आणि ते फिरून झाल्यानंतर संध्याकाळी आम्ही निघणार आहोत, अयोध्येला रवाना होणार आहोत. तर बघूया आता काय पोरांची इच्छा आहे अजून कुठे फिरायचं. संध्याकाळ झालं मित्रांनो आणि आम्ही शॉपिंग तर करून आलोय. पण जयू बोलते इकडे काहीतरी झुडिओ आहे, तर झुडिओच्या मॉलमध्ये आता आम्ही जातोय. पहिले बघतो तो झुडिओचा मॉल आम्हाला भेटतोय काय, कारण तिघ जण तर ब्रेटली, नीरज आणि गाण्या तर गेलेत मला वाटते घाटावर आंघोळ करायला. तर आम्ही इकडे असाच रावण मारतो संध्याकाळी. बघूया आपल्याला निघतो का नाही. संध्याकाळी आपल्याला अयोध्येला पण निघायचं आहे. Normal day in Banaras. बघू शकता मित्रांनो, संध्याकाळी आता आम्ही मार्केटमध्ये मागाशी फिरून आलो, आता जेवणासाठी निघालोय. आणि तुम्ही बघितलं असाल नॉर्मल डेज इन बनारस कसे प्रेत वगैरे येत आहे इथून.
तर मित्रांनो निघालो आम्ही आता बनारसमधून, बाय बाय बोलतोय बनारसला. आणि आम्ही निघतोय आता वाराणसीच्या जंक्शनवर, स्टेशनवर. तर रिक्षा शोधतोय आम्ही. तर बघूया आता आपल्या रिक्षा मिळते का नाही. रिक्षा तर कोणी मतलब तुम्हाला सांगतो की रिक्षा जायला तयार नाही, कारण तिकडे पूर्ण जाम झालेले आहे, गर्दी पूर्ण आहे स्टेशनवर. तर आता एक रिक्षावाला भेटलेला आहे, त्याच्याशी आम्ही थोडं बोलतो आणि मग बघूया तो काय बोलतोय आणि मग जाऊया आपण वाराणसी जंक्शनला जायला. मित्रांनो, आताच आम्ही वाराणसी या स्टेशनवर आलोय आणि आम्हाला माहिती पण नाही ट्रेन आहे की नाही, तरी आम्ही विचारपूस करतोय आणि तुम्हाला मी स्टेशन दाखवतो. हा बघा, बेकार आले, एकदम बेकार आलेत. 26 जानेवारीच्या पहिले तुम्हाला शुभेच्छा देतो आपल्या रिपब्लिक डेच्या. आणि रात्र झाली पूर्ण होऊन गेली तरी आम्हाला काही गाडी काही भेटेल नाही ट्रेन वगैरे अयोध्येला जाण्यासाठी. तर बघू आता ट्रेन काहीतरी 2 का 2.5 तास लेट दाखवतो, तरी पण आम्ही वेट करतोय वेड्यासारखं ट्रेनचा. आता आम्हाला अयोध्येला जायचं आहे पण ट्रेनच नाही आहे. कंटाळलो अक्षरशः रात्रभर. त्याच्यामुळे तुम्हाला सुद्धा यायचं असेल तर ऑड डेला या. असं काहीतरी महाकुंभ आहे त्याच्यामुळे गर्दी आहे, तर तुम्ही ऑड डेला येऊ शकता. आता खूप गर्दी आहे आणि ट्रेन कॅन्सल, बस कॅन्सल, गाड्या वगैरे जात नाही. तर बघू आम्हाला अयोध्येला जायला कधी गाडी भेटेल. फायनली आम्हाला ट्रेन भेटलेली आहे आणि आता आम्ही ट्रेनमध्ये बसलोय. आता डायरेक्ट थेट अयोध्येला जाणार आहोत. बरं बरं झालं आम्हाला ट्रेन भेटली, देवाची कृपा झाली. आता कुठं बरं वाटतंय आम्हाला, कारण खूप वांदे झाले होते आमचे. आता काहीतरी कुठला आहे बाबलपूर या स्टेशनवर आमची ट्रेन थांबलेली आहे. काहीतरी 3.5 का 4 तासाचा प्रवास आहे. 189 किलोमीटर. आता बघूया जर लवकर झाला तर आमच्यासाठी खूप चांगला आहे. चला तर डायरेक्ट अयोध्येला तुम्हाला भेटतो आता. फायनली अयोध्येमध्ये आम्ही पोहोचलेलो आहोत. आता आम्ही जातोय मंदिराच्या रोडकडे, तिकडेच जवळच रूम बघायची आहे आम्हाला. वेळ तर खूपच झाला, दुपार व्हायला आले मला वाटते, 11:30 वाजून गेलेत. चालत चालतच जातोय, लोकेशन बघतोय मोबाईलवर आणि तर तिकडे गेल्यावर नंतर तुम्हाला भेटतो. तर रूम वगैरे मिळाले आम्हाला, मंदिराच्या थोडं लांबच आहे, म्हणजे जास्त पण लांब नाही. तर आता फ्रेश वगैरे झाले, आंघोळ वगैरे केले आणि आता आम्ही बघतो जेवणाचा काहीतरी भूक लागली, कारण रात्रीपासून काही खाल्लेच नाही. आणि त्याच्यानंतर मग जेवण वगैरे करू आम्ही आणि जेवण झाल्यानंतर मग आराम करू, 1.5 ते 2 तास आराम करू आणि मग नंतर परत आपल्या श्री रामप्रभूंच्या दर्शनासाठी जाऊया आपण. बघूया इथले अजून काही ठिकाण आहेत अजून पण, ते पण बघूया. बेकार गर्दी, बेकार. जेवण न्यायला आलो आणि गर्दी बघा मित्रांनो. संध्याकाळ झाली आणि संध्याकाळी निघालो आम्ही फिरायला निघालो बाहेर. तर दर्शनाची आमची अशी काही प्लॅनिंग नाही, जर गर्दी कमी असली तर आम्ही दर्शनाला जाऊच. पण मला तरी वाटतं तुम्ही बघू शकता लाईन किती आहे. मी दुपारी पण तुम्हाला दाखवलं एक मागच्या क्लिपमध्ये तुम्ही बघितलं असाल, मागे पण बघा आणि समोर पण बघा, ते समोर 3 नंबर गेट आहे, तिथे भरपूर गर्दी आहे. तर आम्हाला जर गर्दी कमी भेटली तर आम्ही दर्शनासाठी लाईनमध्ये घुसू, नाहीतर अन्यथा बघू आजूबाजूला काही ठिकाणी फिरण्यासारखे असतील तर तिथे आम्ही जाऊ.
फुल गर्दी आहे, फुल गर्दी. लागले आता आम्ही लाईन मध्ये. श्री हनुमानगडी टेम्पल अयोध्या बघू शकता तुम्ही. आता बघूया किती वेळ जातो तो. गर्दी तर खूपच आहे. तिथे जण आलोय मी, जय आणि अनिकेत आहे. खूप गर्दी आहे. तरी एक तास जास्त लागला तरी आम्हाला काही फरक पडत नाही, दर्शन तरी होऊन जाईल. चला तर आता दर्शन घेण्यासाठी निघतो आम्ही पुढे. तर मित्रांनो आम्ही आलेलो आहोत हनुमान गडीच्या टेम्पलवर. तर आत्ताच आम्ही श्री हनुमान टेम्पल गडीवरचं त्याचं दर्शन घेऊन आलेलो आहे. तर तुम्ही त्याचा कलर बघू शकता किती सुंदर दिसतोय बघा. आणि इथला एरिया पण बघा. या मंदिरात पण आम्हाला जायचं आहे, राजद्वार मंदिर, राम दरबारमध्ये. तर आता आम्ही बघतोय त्या मंदिरात जाण्यासाठी रस्ता आहे की नाही. जर रस्ता असेल तर त्यातलं पण आम्ही दर्शन घेऊन येऊ. बघा मित्रांनो, प्राचीन श्री राजदरबार मंदिर अयोध्या, श्री प्रताप सिंह धर्मशिव सेतू ट्रस्ट अयोध्या राज. सुंदर व्ह्यू आहे इथून. तर या मंदिरामध्ये आम्ही आता दर्शन घेण्यासाठी आलोय. तर दर्शन आम्ही करतोच, पण बाजूचा व्ह्यू सुद्धा पाहा तुम्ही. तर आता जेवण वगैरे मार्केटमधून खरेदी करून रूमवर आलेलो आहे. तर या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असाल तर कालचा पण व्हिडिओ होत्या आणि आजच्या पण व्हिडिओ होत्या. आणि म्हणजे तिकडून आम्ही अयोध्येला कसे आले ते वगैरे सगळं होतं, काय काय हाल झाले आमचे, ट्रेनला कसं आलो ते वगैरे. तर या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलंच असाल. तर ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. लवकरच व्हिडिओ पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.